हाय फ्रेंड्स, चला तर आपण दोडक्याची सुकी भाजी बनवूया. काहीही मसाले टाकलेले नाही आहेत, त्या पद्धतीने आपण भाजी बनवूया बिना मसाल्याची. तर मी दोडके घेतलेले आहेत, त्याच्या शिरा काढून घेतलेले आहेत. या पद्धतीने आपण असे कापून घ्यायचे, लांबसर तुकडे करायचे आहेत. या पद्धतीने कापून घ्यायचं आहे दोडक्याला. बघा, मी या पद्धतीने कापत आहे. सर्व दोडके या पद्धतीने मी कापून घेणार आहे. सर्व दोडके छान कापून घेतल्यानंतर स्वच्छ पाण्याने छान स्वच्छ धुवून घ्यायचे पाण्याने आणि टोपलीत काढून ठेवून द्यायचे आहे, पाणी निथरलं पाहिजे. त्यानंतर थोडे शेंगदाणे घेतले आणि ते भाजून घेतले आणि छान त्याचे साल काढून घ्यायचे आहे, चाळून घेतले आणि त्यानंतर मी ते मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून थोडंसं कूट करून घेणार आहे. या पद्धतीने चाळून घेतलेले आहे आणि मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून आपण या पद्धतीने शेंगदाण्याचा कूट करून घेतलेला आहे, भाजलेल्या शेंगदाण्याचा. आणि आता 10-12 मिरच्या घेतलेल्या आहे, 10-12 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे, म्हणजे एक गाठ लसण छान सोलून घेतलं होतं आणि मिरच्या घेतल्या. तुम्ही तुमच्या टेस्टच्या अकॉर्डिंग हिरव्या मिरच्या घेऊ शकता, जेवढं तिखट पाहिजे त्या हिशोबाने. तेल गरम केलं मी, त्यामध्ये जिरा मोहरीची फोडणी दिलेली आहे आणि एक बारीक चिरलेला कांदा टाकलेला आहे. कांदा छान परतून घ्यायचा आहे आणि जे आपण मिरची आणि लसणाचं वाटण तयार केलं होतं ते टाकलेलं आहे. तुम्ही जर जास्त तिखट खात असेल तर थोडंसं मिरच्या जास्त टाकू शकता किंवा लाल तिखट टाकू शकता. तर आपण छान मिक्स करून घेतलं, छान फ्राय करून घेतलेलं आहे. आणि आता याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकलेलं आहे चवीनुसार आणि थोडीशी हळद टाकलेली आहे आणि अगदी थोडंसं मी तिखट टाकत आहे, अगदी थोडंसं तिखट टाकलेलं आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे तेलामध्ये छान कडसून घ्यायचा आहे मसाला हा पूर्ण आपण. आणि त्यानंतर आपण याच्यामध्ये स्वच्छ धुवून ठेवलेले दोडके टाकणार आहोत. दोडके छान मिक्स करायचे. मी जेव्हा पण दोडके झालं, तोंडले झालं, लौकी झालं याची भाजी बनवत असते ना, तर मी टमाटर टाकत नसते त्याच्यामध्ये, कारण की त्याचा टेस्ट खराब होऊन जातो टमाटर टाकल्याने. तर मी बिना टमाटरचीच भाजी बनवत असते. या पद्धतीने छान आपण कळसून घ्यायचं आहे आणि 5 मिनिटं छान वाफवून घ्यायचं. वाफवून झाल्यानंतर छान आणखी एकदा छान मिक्स करायचं. भाजी अर्धी कच्ची शिजलेली आहे. तर आता आपण याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकूया.
जे आपण शेंगदाणे कुटून ठेवले होते ते टाकूया. तुम्ही शेंगदाण्याचा कूट कमी जास्त करू शकता, तुम्हाला जेवढा आवडतो तेवढा त्या पद्धतीने तुम्ही टाकायचा आहे. आणि आता छान मिक्स करायचं आणि 5 मिनटं आणखी झाकण लावून आपण वाफवून घेऊया. झटपट अशी ही दोडक्याची भाजी आपली तयार होते. खूप लवकर शिजतात दोडके, म्हणजे भाजी पूर्णपणे छान शिजवून घ्यायची आहे. भाजी बघा किती छान शिजलेली आहे आता. तर आपली ही दोडक्याची भाजी तयार आहे आणि खूप मस्त लागते. याच्या अगोदर मी डाळ दोडकं टाकलेलं आहे, ती पण रेसिपी तुम्ही बघू शकता. आणि ह्या पद्धतीने भाजी बनवून बघा, खूपच टेस्टी झालेली आहे आणि खूप मस्त झालेली आहे. आणि प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. भाजी खूप अप्रतिम झाली आहे.